नमस्कार, सिक्रेट शेफ मराठी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला खूप छान असा करकरीत आणि खूप कमी साहित्यामध्ये घरच्या घरच्या साहित्यामध्ये चिवडा करून दाखवणार आहे. तर तुम्ही पाहू शकता ही प्रोसेस मी कशी करत आहे एकदम घरच्या साहित्यामध्ये. तुम्हाला माझ्या चॅनलच्या रेसिपी जर आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर देखील करा. आणि तुम्ही जर चिवडा बनवून बघितला माझ्या पद्धतीनं तर तो कसा बनला तो पण कमेंट करून नक्की सांगा. आता ही रेसिपी करायला आपण सुरुवात करत आहोत. नमस्कार, सिक्रेट शेफ मराठी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला कागदी पोहे, ते पण दुपारच्या वेळेत उन्हाळ्यात खाण्यासाठी थोडंसं स्नॅक्स असं, आणि ते पण एकदम चवदार घरचं बनवून दाखवणार आहेत. त्यासाठी मी 1 किलोचं कागदी पोहे घेतलेले आहेत. आता हे कागदी पोहे मी दुकानातून तसेच आणलेले आहेत. आता मी त्याला चाळून घेते. चाळल्याने काय होईल, त्याचा सगळा कचरा वगैरे बाहेर निघेल आणि ते एकदम स्वच्छ होतील. अशा पद्धतीने आपण चाळून घेऊया हे पोहे. हे पण याच्यामध्ये असा कचरा निघतो हा बाहेर, जे की खायला एकदम कचकच लागत नाही. तर हा कचरा सगळा बाहेर काढायचा आहे त्याच्यातला. आणि हे पोहे एकदा निसून पण घ्यायचे आहे परातीमध्ये. मी आता चाळून घेतलेलं आहे, त्यानंतर हे पूर्ण असे निसून घेणार आहे परातीमध्ये. असं असं करून हे निसून घ्यावे लागतात. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये धूळ ते सर्व काही निघून जाते, घाण. असे पोहे स्वच्छ करायचे आहेत. हे अशा पद्धतीने मी सगळे पोहे चाळून घेते. हे पहा, अशा पद्धतीने मी सगळे पोहे चाळून घेतलेले आहे. आता आपण याला भाजून घेऊया. हे पहा, आता गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये पोहे आता आपण थोडे टाकून भाजून घेऊया. सर्वात आधी मी सर्व पोहे निसून घेतले. त्याच्यामध्ये काही कढी काही कचरा काडी निघाली असेल तर ती बाहेर बाजूला काढून घेतलेली आहे. आता कढई ठेवून कढईमध्ये पोहे आपण थोडे थोडे करून भाजूया. हे पहा, कढई थोडीशी मीडियम हीटवर ठेवायची आहे आणि असं हाताने थोडं थोडं असं भाजायचं आहे. जोवर हे पोहे असे कडक आणि कुरकुरीत होत नाही तोवर हे भाजायचे आहेत. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. हे बघा, भाजल्यानंतर पोहे असे थोडेसे असे गुलाबी गुलाबी होतात. आपले अजून झाले नाही आहे, तेव्हा ते परफेक्ट भाजले जातात, जेव्हा ते गुलाबी गुलाबी बाहेर येते तेव्हा. आता हे पहा, हे थोडे थोडे असे गुलाबी गुलाबी दिसत आहे. दिसत आहे का तुम्हाला? हे पहा, हे असे थोडेसे गुलाबी गुलाबी झाले ना की समजून घ्यायचं आपले पोहे परफेक्ट भाजत आहेत. आणि पटापटा हलवून घ्यायचं आहे जेणेकरून हे जळणार नाही.
हे पहा, आपले पोहे असे परफेक्ट भाजत आहेत. तुम्हाला दाखवते मी आता. जेव्हा असा कुरुम कुरुम कसा कुरुम कुरुम जेव्हा आवाज येतो ना, तेव्हा समजायचे की पोहे आपले परफेक्ट भाजलेले आहेत आणि बरोबर चुरा पडत आहे त्याचा. आता आपण उतरून घेऊन दुसरे टाकू. तर हे पहा, दुसऱ्यांदा मी असे पोहे कढईत घेतलेले आहे. आता हे पण आपण असं त्याच पद्धतीने भाजणार आहोत. तुम्हाला आधीच्या पद्धतीने जसे सांगितले त्या पद्धतीनं सर्व पोहे आपण भाजून घ्यायचे आहेत. आणि हे पोहे भाजता भाजता काय करायचं, कांदे हिरवी मिरची पण कापून ठेवायची, म्हणजे फक्त 5 ते 10 मिनिटात पोहे झाले पाहिजे आपले एकदम रेडी. अशा पद्धतीने मी सर्व पोहे भाजून घेत आहे. टाकलेला आहे तो पण असा तळून घेऊया आपण. हे पहा, अशा पद्धतीने आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण फोडणी देऊया. तेल चांगल्या पद्धतीने तापलेलं आहे, आता आपण फोडणी देऊया. जवळपास 1.5 चमचा मी मोहरी आहे, 1.5 चमचा जिरे टाकायचे आहे. त्याच्यानंतर 7-8 मिरच्याच कापून टाकलेल्या आहेत मी. गॅसची फ्लेम कमी करायची आहे. काजूचे काप होते माझ्याकडे तसे, ते टाकत. त्यानंतर मसाला टाकून देऊया. रामबन थोडा मसाला टाकलेला, थोडा गरम मसाला टाकला आणि थोडासा घरचा गरम मसाला टाकला आणि हळद हवी असेल तर तुम्ही एखादा चमचा, मी 1 चमचा हळद टाकलेली आहे. आता याच्यामध्ये काळं मीठ टाकलेलं आहे. काळं मीठ याच्यामध्येच टाकून द्यायचं आहे, कारण मग याच्यात मीठ सगळं पूर्णपणे मिक्स होतात.
आता हे सगळा मसाला आपण चिवड्यावर टाकून देऊ. त्याच्यानंतर खायचं मीठ टाकायचं आहे तसं याच्यामध्येच, जेणेकरून ते बरोबर होईल. काळं मीठ पण टाकलेलं आहे याच्यात, मिठाचं प्रमाण थोडं गरजेनुसार आहे. आता आपण यावर हलवून घेऊ. आता आपण याला पूर्ण पूर्ण हलवून घेऊया हातात. ते पण पूर्ण मोठा हात आहे. तुमच्या टोपला काहीतरी प्लास्टिकचं पातेलं तरी तुम्ही करू शकता, मोकळं हलवता येतं म्हणून पेपर शक्यतो. हा थोडी कमी वाटते आपल्याला, हळद टाकूया थोडीशी. हळद टाकलेलं आहे मी. आता पुन्हा एकदा हलवून घेऊ आपण. हे पाहता अशा पद्धतीने आपला खूप छान असा चिवडा तयार झालेला आहे 1 किलोच्या प्रमाणामध्ये. हे आपण दुपारच्या स्नॅक्समध्ये आणि केव्हाही खाऊ शकतो. पाहू शकता तुम्ही किती चवदार आणि किती छान झालेला आहे. तुम्हाला जर माझ्या चॅनलवरच्या रेसिपी जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर देखील करा. तोपर्यंत पुढील रेसिपीसाठी बाय बाय.